नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. केंद्र शासनाने लागू केलेल्या हिट अँड रन या कायद्याचा देशभरात विरोध करण्यात आला होता. त्यामुळे केंद्र शासनाच्या वतीने तुर्तास हा कायदा लागू होणार नाही अशी घोषणा केल्यानंतर चालकांनी संप मागे घेतला आहे. मात्र आता पुन्हा केंद्र शासनाच्या वतीने समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव येथे जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीनं बुधवारी 10 जानेवारीपासून पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्यात आलं आहे. साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. गोरेगाव तहसील कार्यालयाच्या पुढे आज बुधवारी जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीनं केंद्र सरकारने वाहन चालकांच्या विरोधात लागू केलेल्या हिट अँड रन या कायद्याच्या विरोधात बेमुदत स्टेअरिंग छोडो आंदोलन व साखळी उपोषण पुकारलं आहे. अपघात झाल्यानंतर वाहन चालकाला मारहाण करणाऱ्यांवर कठोर कायद्याची तरतूद करा, हिट अँड रन कायदा रद्द करा, वाहन सुरक्षा कायदा त्वरित लागू करा इत्यादी मागण्यांना घेऊन हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. आंदोलनात जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष कार्तिक बिसेन, विदर्भ मीडिया प्रमुख सुरेश गोंधर्य, गोंदिया जिल्हा संघटक रवी पटले, जिल्हा सचिव राजेश ठाकरे, गोरेगाव तालुका जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष विजय बळगे, तालुका उपाध्यक्ष प्रीतीलाल बिसेन, तालुका सचिव भूमेश्वर गाते, मयूर नदेश्वर, भारत डोंगरे, खेतराम खोब्रागडे, मुन्ना पटले, दिनेश डोहळे, अभिजित मेश्राम, उमेश फुन्ने, विवेक शहारे, नितीन दमाहे आदी उपस्थित होते. या आंदोलनाला तालुक्यातील 500 वाहन चालकांनी समर्थन दिलं आहे.
सांगणार, कोणत्या मागणीला घेऊन तुम्ही आजपासून तुम्ही म्हणजे ट्रक चालकांनी आंदोलन केलेले आहे आणि ह्या आंदोलनामध्ये किती ट्रक ड्रायव्हर आहेत की ते तुम्हाला समर्थन दिलेलं आहे? एवढेच नव्हे तर म्हणजे मालकांच्याही समर्थन आहे का ह्या आंदोलनाला?
हो, आम्ही वाहन चालन संस्थेकडून आज सर्व ड्रायव्हर 3 तारखेला आम्ही जे चक्काजाम केला होता त्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं होतं केंद्र शासनानं की आम्ही तुमच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बसून आम्ही याच्यावर काहीतरी तोडगा काढू, पण आतापर्यंत शासनानं कोणताच तोडगा काढलेला नाही. त्या कारणास्तव आम्ही आज 10 तारखेपासून केंद्र शासनाच्या विरोधात आणि या कायद्याविरोधात, हिट अँड रन या कायद्याविरोधात आम्ही आज संपूर्ण ड्रायव्हर समुदाय पूर्ण जिल्ह्यामध्ये 5 ते 10 हजारच्या जवळपास संपूर्ण ड्रायव्हर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तहसील ऑफिस आहे किंवा जिल्हाधिकारी कार्यालय आहे, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही आपल्या उपोषणाला सुरुवात केलेली आहे आजपासून आणि ते बेमुदत सुरू राहणार आहे.
ह्या आंदोलनाला मालक संघटनेचं म्हणजे हे आहे का, समर्थन आहे का?
हो, चालक आणि मालक हे दोन्ही आहेत, कारण की हा कायदा चालक आणि मालक या दोघांवरही लागू होतो, म्हणून चालक आणि मालक असे सर्वच या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
प्रतिनिधी भरत गासले, DNA Marathi, Gondia.